नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. संत रोहिदास महाराज यांची 648वी जयंती संपन्न. संत रोहिदास मित्रमंडळ छत्रपती शिवाजीनगर सेवा मंडळ व सोलापूर जिल्हा रहिवाशी महासंघ नवी मुंबई आयोजित संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांची 648वी जयंती उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. संजय आत्माराम कांबळे, प्रदेश युवा कार्याध्यक्ष, महाराष्ट्र चर्मकार विकास संघ महाराष्ट्र, श्री प्रभू शिवाजी पांझाडे, जिल्हा अध्यक्ष, नवी मुंबई चर्मकार विकास संघ महाराष्ट्र राज्य व इतर पदाधिकारी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी प्रदेश युवा अध्यक्ष S News Maharashtra चॅनलशी बोलताना काय म्हणाले ते पाहू. एस न्यूज महाराष्ट्रासाठी रवी पी ढवळे सर, कार्यकारी संपादक, मुंबई.
नवी मुंबईमध्ये चर्मकार बांधव आहेत. चर्मकार बांधव सगळीकडे विखुरले गेलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात कोणी पुढे येत नाही. तर आमचा हाच उद्दिष्ट असेल की ही जयंती घेण्याचा हाच उद्दिष्ट असेल की सर्वांनी एकत्र यावे आणि सर्वांनी मोठ्या प्रमाणात संत रविदास महाराजांची जयंती साजरी करावी आणि सर्व नागरिकांना, नवी मुंबई नागरिकांना आमची हीच विनंती असेल की तुम्ही मोठ्या प्रमाणात या उत्सवात सामील व्हा आणि आपल्या महाराजांची जयंती आहे, तुम्ही महाराजांची जयंती ही मोठ्या उत्साहाने साजरी केली पाहिजे. नवी मुंबई एक उदाहरण झालं पाहिजे की संत रविदास महाराज समाज, चर्मकार समाज हा नवी मुंबईत आहे. जसं की मध्ये एक उदाहरण झालेलं, नदीम खान या मातेकरूंनी आपल्या चर्मकार समाजाबद्दल एक वादग्रस्त विधान केलेलं, त्याबद्दल आपण त्यांच्या बद्दल कंप्लेंट करून मुंब्रा पोलीस स्टेशनला त्याच्यावरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि याच्यापुढे त्याच्याबद्दल आपण त्याच्या मागणी केलेली आहे की त्याला लवकरात लवकर अटक करावं. त्यासाठी मी माझ्या नवी मुंबई बांधवांना आणि सर्व चर्मकार समाजाच्या बांधवांना विनंती करतो की त्यांनी मोठ्या संख्येने सामील व्हा आणि त्याला जोपर्यंत सजा भेटत नाही तोपर्यंत आपण पोलीस स्टेशनवरती मोर्चा काढू किंवा तुमच्या परीने किंवा काय प्रत्येकाच्या यांनी जसं होतं आपण आंदोलन करण्यात येईल असं आपण तुमच्या मार्फत आपण त्यांना इशारा देत आहे.
आपण संत रोहिदास महाराज जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा असतील. त्यासोबत संत रोहिदास महाराज हे समतेचा संदेश देणारे एक संत, महान संत होते. त्यांनी खूप वर्षापासून म्हणजे जे अन्याय होत होते बहुजनांवरती, याच्यावरती, त्याच्याविरुद्ध हा जो लढा उठवला होता तो सध्या अन्याय परत आपल्याला इथे नवी मुंबईमध्ये पण तसाच होतोय. आता संजय भाऊने आपल्याला उदाहरण सांगितलं की नदीम खानबद्दल, ते तर एक उदाहरण झालेलंच आहे, पण असे पण अजून खूप सारे असे उदाहरण होतात की आमचे जे चर्मकार बांधव आहेत त्यांच्यावरती खूप असे अत्याचार पण होत होत आहे. तर त्याचा पण त्यासाठी आपल्याला जेवढे चर्मकार नवी मुंबईमध्ये आहेत, माझी सर्वांना चर्मकार बांधवांना नम्र विनंती आहे की सर्वांनी एकत्र या जेव्हा आपण एकत्र येऊ, कारण आपल्या नवी मुंबईमध्ये खूप असे महत्त्वाचे प्रश्न आहेत की आपल्याला ते सॉल्व्ह करायचे आहेत, पण ते जोपर्यंत तुम्ही सगळे एकत्र येत नाही तोपर्यंत काही होऊ शकत नाही. जसे की आपण भवनाचा प्रश्न आहे, आज नवी मुंबईमध्ये सगळ्या समाजाचे भवन आहेत, पण चर्मकार समाजाचं भवन का नाही होऊ शकत? कारण की आपण एकत्र आलं पाहिजे. जेव्हा आपण एकत्र येऊन जेव्हा चर्मकार समाजाची मागणी करू तेव्हा नक्कीच आपलं होईल आणि त्यासाठी आपण प्रयत्न पण चालू केलेले आहेत. आता जशी आम्ही मागच्या आठवड्यामध्ये कैलास शिंदे साहेब आयुक्त होत नवी मुंबईचे, त्यांना पण निवेदन दिलं की शासनातर्फे जी जयंती साजरी करतात ती नवी मुंबईमध्ये पण साजरी झाली पाहिजेत आणि त्यांनी आपल्या आता 12 तारखेला जयंती पण साजरी केलेली आहे. त्याचप्रमाणे अजून एक आम्ही उपलब्ध केलं आहे मुंबईमध्ये, मुंबई महानगरपालिकेमध्ये असं आर्थिक निधी उपलब्ध करून देतात जयंतीसाठी आणि विविध जे सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे जे महत्त्वाचे व्यक्ती असतात त्यांना सामाजिक पुरस्कार देऊन गौरवण्यात येतं. त्या धर्तीवरती नवी मुंबईमध्ये पण आपला हा कार्यक्रम झाला पाहिजे, निधी उपलब्ध करून दिला पाहिजे महानगरपालिकेने आणि तो जो आपण मुंबईमध्ये कार्यक्रम घेतो त्या धर्तीवरती आपला नवी मुंबईमध्ये पण कार्यक्रम झाला पाहिजे. त्यासाठी आम्ही पाठपुरावा पण चालू केलेला आहे. कैलास शिंदे आयुक्त आहे त्यांच्याकडे, माननीय कैलास शिंदे त्यांच्याकडे. त्यासोबत आपला भवनचा पण प्रश्न आपल्याला खूप महत्त्वाचा आहे, त्यासाठी पण आम्ही आता सिडको आणि महानगरपालिकेमध्ये त्याचा पण पाठपुरावा चालू केलेला आहे. तर सर्वांना माझी हीच विनंती आहे की जेवढे समाज बांधव आपल्याला एकत्र येता येतील तेवढे समाज बांधव सगळ्यांनी एकत्र या आणि पुढचा लढा आपण नक्कीच यशस्वी करून दाखवू आणि नवी मुंबईमध्ये आपलं चर्मकार समाजाचं भवन एक दिवशी नक्कीच होईल, हा माझा विश्वास आहे.
जसे की आता तुम्ही सांगताय की तुमचा चर्मकार समाज विखुरलेला आहे, विखुरलेल्या समाजाला एकत्र आणण्यासाठी असे काही सामाजिक उपक्रम तुम्ही राबवणार आहेत का?
नक्कीच आम्ही असे सामाजिक उपक्रम राबवले जातात. प्रत्येक एरियामध्ये चर्मकार बांधव आहे तो जागृत होत आलेला आहे. जयंतीच्या माध्यमातून का असेल ना कुठल्या पण माध्यमातून असेल तो पण तो एकत्र येत आहे आता. त्याचा मला खूप मन आणि अभिमान वाटतोय की जसा पहिला विखुरलेला होता तसा न राहता आता जो एकत्र यायला लागलेला आहे. त्याचप्रमाणे आम्ही आता इथून पुढे पण असे भविष्यामध्ये आमचे नियोजित कार्यक्रम पण आहेत, ते पण आम्ही अंमलात आणणार आहेत. पण सर्वप्रथम एकत्र आल्याच्यानंतर जे पुढचे दिशा ठरवतील आम्ही त्या हिशोबाने पुढे करूया.
एका विशिष्ट समाजाचे नसून हे सर्व बहुजन चळवळीचे योद्धा आहे आणि ह्या सर्व बहुजन विचाराचे सर्व महापुरुषांना मी त्रिवार वंदन करतो. दादा, तुम्ही चांगला विषय मांडलेला आहे. संत रोहिदास महाराज यांना आम्ही देखील तेवढंच मानतो. आम्ही तुम्ही ना केल्यापेक्षा आपण सर्व महापुरुषांचे प्रोग्राम नवी मुंबईमध्ये जास्त मोठ्या प्रमाणात कसे राबवता येईल आणि नागरिकापर्यंत कसे आपले महाराज किंवा महापुरुष पोहोचतील याच्यासाठी देखील तरुणांनी प्रयत्न केले पाहिजे. खरं तुमच्या मित्रमंडळांचं खरंच आपण स्वागत केलं पाहिजे की आज 12 तारखेला जयंती होते ना, आज आपण करतोय आणि असे उत्सव महिनाभर हा उत्सव चालला पाहिजे. आणि नक्कीच दादा, आम्ही तुमच्या पाठीशी राहू. मी राजकारण्या सामाजिक सर्व सेवाभाव संस्थेच्या माध्यमातून भवनासाठी सुद्धा आपण पत्र देऊया आणि महापुरुषांचे विचारधाराचे कार्यक्रम करत राहूया. एवढंच बोलतो. जय भीम.